फेसबुकवर आक्षेपार्ह कमेंट केल्याने नाशिक रोड, उपनगर व जय भवानी रोड परिसरात रात्री तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी केल्याने वादावर पडदा पडला असून एका युवकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फेसबुकवर आलेल्या एका पोस्टवर एका तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केली. त्याच्या निषेधार्थ एक मोठा जमाव उपनगर पोलीस ठाण्यात जमा झाला. त्याला अटक करण्याची मागणी करीत तिथेच ठिय्या मांडला. मात्र पोलिसांनी दक्षता घेऊन पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक निरीक्षक सचिन चौधरी आदींसह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जमावाची समजूत काढून त्यांना पांगवले. मात्र जमावातील काही तरुणांनी उपनगर चौकात जाऊन नाशिक पुणे महामार्ग अडवला, तर काही समाजकंटकांनी गाड्यावर दगडफेक करून नुकसान केले. उपनगर चौकात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून वाहतूक पोलिसांनी दत्त मंदिर चौकात गाड्या अडवून त्या जेल रोड मार्गे रवाना केल्या. मात्र रात्री नाशिककडून नाशिक रोड येणाऱ्या वाहनधारकांनी टाकळी मार्गे उपनगर, कॅनल झोपडपट्टी, जेल रोड मार्गे नाशिक रोड गाठले. रात्री उशिरा कमेंट करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व पोलिसांनी शांततेचे आवाहन केले आणि जमलेला जमाव आपापल्या घराकडे निघाला. पोलिसांनी अतिशय शांत आणि समयी वृत्तीने प्रकरण हाताळल्याने परिस्थिती वेळीच आटोक्यात आली. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.